दक्षिण नगरमध्ये sujay vikhe patil निवडणुकीच्या रिंगणात आहेत. विखे कुटुंबियांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. दक्षिण नगरमध्ये सुजय विखे विरुद्ध nilesh lanke अशी लढत होणार आहे आणि दक्षिण नगरमध्ये विखे कुटुंबियांनी सुद्धा शिवाय थोरात कुटुंबियांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलाय. ही दृश्य सध्या आपण बघतोय. विखे पाटील यांच्या सगळ्या कुटुंबियांनी मतदान केलंय, तर बाळासाहेब थोरात हे सुद्धा सहकुटुंब मतदानासाठी पोहोचले. तेव्हाची ही दृश्य स्क्रीनवर सध्या आपण बघतोय.
मंत्री radhakrishna vikhe patil आपल्यासोबत आहेत. साहेब, आज मतदान केलेलं आहे, मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मात्र 2019 पेक्षा 2024 ची निवडणूक ही कठीण वाटते का?
ही सोशल मीडियाने निर्माण केलेलं वादळ आहे, वास्तव काही नाही आहे. वास्तव जनतेला माहीत आहे. ह्या प्रश्न या मतदारसंघाचे, जिल्ह्याचे प्रश्न कोण सोडू शकतो? आणि एवढं मोठं मला एवढं नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांचं आमच्या पाठीमागे भक्कमपणे आहे. त्यामुळं आम्ही कुठल्याही निवडणुकीला सामोरं जाताना आदरणीय आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील असतील, त्यांचा आशीर्वाद आहे. आदरणीय मोदी साहेबांचं एवढं भरभक्कम असं पाठबळ आहे नेतृत्वाचं. त्यामुळं निवडणूक ही कधीच आम्हाला अवघड वाटत नाही. पण शेवटी निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने लढावं लागते, सगळ्या काळजी करावं लागतात. सुरुवातीला लोकांना वाटतं सोशल मीडियामुळं एक वादळ तयार करण्याचा प्रयत्न झाला, पण खरा चेहरा लोकांसमोर आला, म्हणजे गुंडशाहीचा, जुटेंगशाहीचा, हप्तेखोरीचा. त्यामुळे मला वाटतं शरद पवारांना असेच लोक आयुष्यभर त्यांनी सांभाळलेले आहेत. कारण स्वतःसुद्धा जनतेचा विश्वासघात करून त्यांनी आतापर्यंत राजकारणात आपली स्वतः स्थानं मिळवली.
मात्र तुमच्यावरती सातत्याने ह्या निवडणुकीमध्ये पैसे वाटल्याचा आरोप केला जातो, व्हिडिओ टाकले जातात. व्हिडिओ फक्त विखे पाटलांच्या संदर्भातलेच काय येतात असे?
हे की एक मॅलिशियस कॅम्पेन चालवण्याचा प्रयत्न आहे, त्यामध्ये फक्त बदनामी, कारण आज विरोधी उमेदवाराला आज स्वतःच्या बद्दल काही सांगण्यासारखं राहिलंच नाही ना. आपली गुंडगिरी, हप्तेखोरी, परप्रांतीयांना औद्योगिक वसाहतीमध्ये नोकरीला प्राधान्य, आज कोविड सेंटरचा खोटारडेपणा, आता इतका तो उघडा पडलेला आहे. आता हे सगळं आपलं पाप झापणार कसं तुम्ही?
पण एक मुद्दा आहे की सुजय विखे स्वतः न्यूरोसर्जन आहे आणि ते कुठल्याही प्रकारचे डॉक्टर नाहीत, पण त्यांनी ज्या पद्धतीने त्यांना प्रोजेक्ट केलेला आहे, ओरिजिनल डॉक्टर विरुद्ध डॉक्टर नसलेला व्यक्ती, अशी ही लढाई पाहायला मिळते.
नाही, मला वाटत नाही अशी काही लढाई होती म्हणून. ते काय तो म्हणून म्हणलं मी सुरुवातीला की सोशल मीडियाने रंगवलेलं वातावरण आहे, वास्तव पूर्ण वेगळं आहे. वास्तव हे तुम्हाला निवडणुकीच्या निकालातून मोठ्या मताधिक्यानं आमच्या महायुतीचे दोन्ही उमेदवार ahilyanagarच्या आणि शिर्डी मतदारसंघाची आपल्याला निवडून येतील, याच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे.
कॅमेरामॅन संदीप शिवाजी काळे, Pudhari News, लोणी.
देशाच्या दृष्टीनं हा लोकशाहीचा उत्सवच असतो आणि तो तितक्याच निष्ठेनं आणि आनंदानं साजरा केला पाहिजे या मताचा मी आहे. हा चौथा टप्पा महाराष्ट्रातला आहे आणि देशातला सुद्धा चौथा टप्पा आहे. लवकरच सर्व मतदानाचे टप्पे पूर्ण होतील आणि 4 तारखेला नवीन सरकार बनणार आहे. अपेक्षा आहे की पुढील सरकार लोकशाहीला जपणारं, राज्यघटनेला जपणारं आणि देशाला पुढं नेणारं असं असावं, एवढी अपेक्षा आहे माझी.